नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या bhumicreation चॅनलवर. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पशुपतिनाथ व्रताचे उद्यापन कसे करावे ते बघणार आहोत. पशुपतिनाथ व्रत जवळजवळ आता प्रत्येक स्त्री करत आहे. त्याला कारण आहे की पशुपतिनाथ व्रत अतिशय चमत्कारिक व्रत आहे. हे आपले पाच सोमवार पूर्ण होता होता आपली मनोकामना पूर्ण होत असते. आता हे व्रत आपण कोणत्याही महिन्यापासून सुरू करू शकतो आणि कोणत्याही सोमवारपासून करू शकतो. शुक्ल पक्ष असो किंवा कृष्ण पक्ष, कोणत्याही पक्षात सुरुवात केली तरीही चालते. वार मात्र सोमवारचा असावा. हे व्रत कुणीही करू शकते. स्त्री, पुरुष, कुवारी मुलगी किंवा मुलगा तसेच वृद्धसुद्धा हे व्रत करू शकतात. हे व्रत पाच सोमवार केले जाते. मध्ये एखाद्या सोमवारी अडचण आली किंवा बाहेरगावी जावे लागले तर तो सोमवार सोडून द्यायचा आहे आणि पुढचा सोमवार धरायचा आहे. मध्येच जर का एखाद्या वेळेस सूतक पातक आले असेल तर तुम्हाला व्रत पूर्ण सोडून नवीन पहिल्यापासून सुरुवात करायची आहे. कारण मध्येच जर सूतक पातक आले तर व्रत खंडित होत असते आणि खंडित व्रत आपल्याला कुठलेच फळ देत नाही. तुमचे जर एक किंवा दोन उपवास झाले असतील तरी ते उपवास गणतीत न घेता सरळ पहिल्यापासून उपवास करावेत. तुमचे जेव्हा पाच सोमवार निर्विघ्नपणे संपन्न झाले असतील तेव्हाच तुम्हाला पाचव्या सोमवारी व्रताचे उद्यापन करायचे आहे. सकाळची पूजा तुमची आधी तुम्ही जे चार सोमवार केलेले आहे त्याप्रमाणेच असणार आहे. त्या पूजेमध्ये बघा, अबील, गुलाल, चंदन, भस्म, बेलपत्र, फूल, पंचामृत, धूप, अगरबत्ती ज्या वस्तू आपण घेऊन जातो त्याच घेऊन जायच्या आहेत. मात्र संध्याकाळच्या पूजेमध्ये तुम्हाला जास्तीच्या काही वस्तू घेऊन जायच्या असणार आहेत. पशुपतिनाथ व्रताचे उद्यापन आपल्याला प्रदोष काळात करायचे असते, म्हणजेच सूर्यास्ताआधीचे पंचेचाळीस मिनिटे आणि सूर्यास्तानंतरचे पंचेचाळीस मिनिटे ह्या दीड तासाच्या कालावधीत आपल्याला ही विधी संपन्न करायची असते. प्रत्येक सोमवारी बनवता तसेच प्रसादासाठी एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा आहे आणि त्याचे मंदिरात जाऊन तीन भाग करायचे आहेत. दोन भाग मंदिरात ठेवायचे आणि एक भाग आपल्याला घरी परत आणायचा आहे. त्यानंतर मातीचे किंवा कणकेचे सहा दिवे घ्यायचे, पाच दिवे मंदिरात लावायचे आणि सहावा दिवा घरी परत आणायचा. त्यानंतर उद्यापनात एकशे आठच्या संख्येत कोणतीही एक वस्तू घ्यायची आहे. मग ते बेलपत्री असेल तर ते एकशे आठ घ्यायचे, मुगाचे दाणे जर घेतले तर ते एकशे आठ घ्यायचे. तुम्ही फुलंही घेऊ शकता पण तेही तुम्हाला एकशे आठ घ्यायचे आहेत. ते शिवलिंगावर जेव्हा आपण चढवतो ते एकदम सगळे चढवायचे नाही, तर एक एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे आणि प्रत्येक वेळी आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे.
त्यानंतर आपल्याला एक श्रीफळ घ्यायचं आहे, म्हणजेच नारळ. नारळावर लाल रंगाचे कच्चे सूत गुंडाळून घ्यायचे आहे. ते तीन किंवा पाच वेळा गुंडाळून घेऊ शकता. त्यावर तुमच्या यथाशक्ती अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये अथवा एकशे एक रुपये अशी दक्षिणा तुम्ही ठेवू शकता. नारळ मात्र सुने ठेवायचे नाही आणि ते शिवलिंगाजवळ ठेवायचे आहे. आपण कुठलीही खाण्याची वस्तू अर्पण करत आहोत तर ती शिवलिंगाला टच न करता तशीच बाजूला ठेवायची असते. त्यानंतर घ्यायचे आहे आपल्याला कच्चे शिदे. त्यात मग तुम्ही डाळ, तांदूळ, पीठ, बटाटे, तेल, तूप, गूळ हे सगळं घेऊ शकता. मात्र ज्यांना तुम्ही हे शिदे देणार आहात त्यांचे किंवा त्यांच्या परिवाराचे एक वेळचे जेवण होईल एवढे शिदे अवश्य द्या. पशुपतिनाथ udyapan विधी अतिशय सोपी आहे. हे इतर उपवासांप्रकारे कोणाला पुस्तकं देणे किंवा कोणाला जेवायला घरी बोन बोलावणे असे काहीच नाही. फक्त पशुपती व्रताच्या उद्यापनात कोणत्याही प्रकारची एक वस्तू एका संख्येत म्हणजेच कोणत्याही प्रकारची वस्तू घ्यायची आहे, पण त्या एकशे आठ असाव्यात. एक नारळ घ्यायचे आहे, त्यावर दक्षिणा ठेवायची आणि कच्चे सिदे ह्या महत्त्वाच्या वस्तू असतात. तर बाकी पूजा इतर चार उपवासांसारखीच आपल्याला करायची असते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.